तर गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी, शिवसकाळ, राम राम नागपूरकर. तर मी आजचा ब्लॉग सुरू करत आहे माझ्या घरनं आणि आज आहे संडे. तर तुम्हाला माहितीच आहे, संडे म्हणजे काम करण्याचा दिवस, म्हणजे एक्स्ट्राचे कामं काढण्याचा दिवस. तर आज करणार आहे मी झाडांची कटिंग, थोडं बाल्कनीतले झाडं वगैरे इकडे तिकडे हे करणार आहे. चला, आता झाडाची सगळी कटिंग झालेली आहे. आता आम्ही जात आहे वरती लाइटिंग काढायला. हे बघा पाहुणी, हे आमचं छोटंसं वरती आता नवीन नवीन पानं येत आहे. त्या दिवशी कटिंग केली होती तर बघा तुम्ही, बघायला दिसले छोटे छोटे नवीन नवीन पानं आले, म्हणून कटिंग करत राहावं लागते, म्हणून कटिंग करावं लागते अधूनमधून
मम्मी काढता इथून लाइटिंग है नाही. आता आम्ही जाऊ वरती. आम्ही वर्षातून दोनदा जातो वरती, एकदा लाइटिंग लावायला, एकदा लाइटिंग
काढायला.
असा. इधर पता नहीं, इधर पानी डालना शुरू हो गई. Hello guys, bye.
Shri हळू हा, बस थांब.
हॅलो, आता वरती. आता मम्मी, मम्मी आ जाओ, आजा आजा आजा, आ गई, आई आ गई, आई आ जाओ. ये मम्मी कहाँ जा रही है? अच्छा, इधर भी रास्ता है गाइस, आपको दिखाओ क्या? हमने आपको पूरा घर दिखाया है, लुको ना, हमने आपको हमारा पूरा घर दिखाया, लेकिन ये ऊपर वाला भाग नहीं दिखाया कभी. तो अभी मैं आपको बताऊंगा। ये देखो, इधर भी हमारा.
तर हे आहे आमचे बाबा, चिडचिड करताय म्हणते, मोबाईल ठेव म्हणते, रागवून राहिले. आता आमची झाली लाइटिंग काढून. हा इथे बसलाय श्री. आता आम्ही चाललो खाली
आई तू जा पहले.
खाली हळूहळू.
खतरों के खिलाड़ी हो बेटा.
अरे वायर पायात येईल रे, सांभाळून.
असा हेलो है खाली और मम्मी आए ऊपर. मम्मी क्या कर रही हो आप? वो दिखाएंगे.
सो हॅलो एव्हरीवन, मी आली आहे गॅरेजमध्ये गाडींच्या. समीर सोबत आली आहे, त्यांच्या गाडीला थोडं ठीक करायचं होतं. श्री, समीर आणि मी सोबत आहे. हा आला श्री.
हेलो
हा आहे श्री.
हेलो गाइस, आता माहित आहे मी गाडी चालवणार आहे मस्त मस्त.
ही आहे समीरची गाडी सुधरवलेली आणि हे आहे समीर, चेक करताय बाईक. आम्ही आलो इकडे नंदनवनला गाडी चेक करायला. Bye guys. <laughs>
इधर मेरे दोस्त का घर है, है ना? इथे माझ्या दोस्तीचं हा वाला
इथे श्रीचा फ्रेंड राहतो.
माझा फ्रेंड राहतो गाइस.
गाईज,
मस्त ये का नजारा उसको देखा. कि आपको पता करना है कि सामने क्या चल रहा है तो मैं आपको झूम करके दिखाऊंगा. झूम.
आमच्या इकडे नागपूरला नुसते रोडचे पुलाचे कामं सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
हेलो,
सुरू व्हायचं आहे, कामं सुरूच आहे.
ही आली आमची गाडी.
ही आहे आमची गाडी, त्यांनी ट्रायल करून आणली, गाडीचा डेमो घेतला.
कट करून टाकशील काऊन नंबर नाही.
गाडीची सगळी ऑइल चेक करत आहे, सगळी रिपेअरिंग करत आहे गाडींची.
क्या गाइस, आप फ्री फायर खेलते हो? मेरे मम्मी को बताओ, बिल्कुल नहीं खेलना चाहिए, गंदी बात गाइस, गंदी बात, गंदी बात.
नहीं तो फिर. <laughs>
अगर आप खेलते होंगे तो मेरे को आप आईडी बताओ, अपन 1v1 custom लेंगे. Please guys.
ए बाबा गाडी चेक करत आहे. जवळपास झालंच आहे गाडीचं काम. हा श्री ऑइलिंग सुरू आहे गाडीला. श्री बघत आहे कोणतं ऑइल टाकत आहे आता. कुठे ऑइल टाकते, काय टाकते, सगळं बघते. हा इथे पण हा थोडा शांत नाही उभा राहू शकत.
Guys, guys, rest in peace माकोडा, रेस्ट इन पीस वाला माकोडा का गया. माकोड़े की आत्मा को शांति मिले, माकोड़े की आत्मा को शांति मिले, भावपूर्ण श्रद्धा.
श्रीचे काम बघा.
अरे पकड ना, दाखव, मी पकडतो.
नाही, तू पकड.
दोन हातात पकड, दोन हातात, अरे दोन हातात पकड. दंड मार दिया. पकड दोन हातात, चांगल्या नाही टाईट. मोबाईल दे. हे बा, आता बघा, ये है काड़ी, अभी मैं इसको तोड़ूंगा अपने हाथ से. देखो गाइस, कितनी दम है मेरे हाथ में. कागे मेरे, हाँ देखो भाई, ओए मार एक उंगली से, एका एका बोटानी.
हिंदी
वो खान बाबा को बता देना. आता आम्ही या घरी, इथे मम्मी आहे. ये देखो गाइस, आपको दिखा.
आम्ही भरला आता पेट्रोल आणि चाललो बाबाचं स्वेटर घ्यायला.
बाय.
श्री कुठे चालला?
हा पप्पाचं स्वेटर घाला.
कुठे चालला? हो, बाबाचं स्वेटर घ्यायला. आणि हे आहे बोगनविला, हे बघा. आणि हे आमच्या मागे कुत्रेजाची बिल्डिंग, एवढी मोठी कुत्रेजाची बिल्डिंग आहे. हो. आणि इथे सगळे ते कामं सुरू आहे रस्त्यांचे, त्यामुळे तुम्ही रश बघू शकता समोर. बघा,
खाटू श्याम, खाटू श्याम.
रस्त्यांचे कामं सुरू आहे. तर आता जे रॅली होती ती बाबा श्यामची रॅली होती. आमच्या नागपूरमध्ये श्याम मंदिर आहे खूप मोठं. आता आम्ही चाललो तिबेटियन मार्केटमध्ये स्वेटर घ्यायला.
आमचं KDK college, हे आहे KDK college. I love Nagpur. आणि हे आहे आमचे पाणीपुरीवाले दादा. अरे वा, ठेला घेतला त्यांनी पाणीपुरीवाल्यांनी. तर हा आहे आमचा अशोक चौक, बघू शकता तुम्ही. बनल्यावर खूप सुंदर दिसते ना बघा. हो, हा आहे अशोक चौक. एवढी रश असते इथे. आता बंद आहे. हे आहे स्पेशल शोरूमचं झुंबर.
शान, देश की शान.
काहून मुंबई
हमारी नागपुर नागपुर है, नागपुर जैसा और कोई नहीं.
मामू.
हे बघा लाल परी, ही आहे आमची लाल परी. हे आहे तिबेटियन मार्केट.
आता आम्ही आलो टिबेटियन स्वेटर पाशी. इथे खूप थंडी आणि गर्दी खूप जास्त आहे. आतमध्ये पार्किंग पूर्ण फुल आहे, त्यामुळे आम्ही इथे लावली गाडी. आता आम्ही आतमध्ये जाऊ, सगळे टिबेटियन दिसत. चलो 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 चलो.
आम्हाला आतमध्ये गाडी सोबत एंट्री नाही दिली, आम्ही गाडी लावली आहे बाहेर. आणि हे आहे बाहेर मार्केट, हे आहे मार्केट. हे आहे शेंगदाणे मुरली. येस, हे आहे मार्केट. आणि हा आमचा श्री बघत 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 चालला. हे बाबा,
थंडी वाटत आहे. मी ग्लोव्ह आणि टोपी घेईन.
हो बाहेर पण छान छान आहे कलेक्शन, पण आम्ही आतमध्ये जाणार आहे.
पहिले आतमध्ये जाऊ.
अहो हे बघा, हे स्वेटर बघा. पहिले आतमध्ये चला. एवढी जास्त रश आहे इथे, खूप जास्त रश आहे. हो, तिब्बती शरणार्थी सेंटर दिसतंय का तुम्हाला? तिब्बती शरणार्थी सेंटर.
ती बत्ती.
तर आम्ही आलो आता घरी, कारण टिबेटियन मार्केटमध्ये एवढी भयानक गर्दी होती, तर आम्ही तिथे काहीच बघितलं नाही, लगेच वापस आलो. त्यातल्या त्यात गाडी पार्किंग करायला बिलकुल जागा नव्हती. खूप भयानक अति, आज संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. मग आम्ही दुसऱ्या मार्केटला गेलो, दुसऱ्या शॉपमधून मग स्वेटर घेतलं आणि आम्ही घरी आलो. आता आमचं जेवण झालेलं आहे. मी आता करते एडिटिंग. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छोट्या मोठ्या टिप्ससाठी मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला उत्तर देईल. आणि <clears throat> काल केली होती मी स्मूथनिंग. जर स्मूथनिंगबद्दल पण तुम्हाला काही माहिती करायचं असेल, हेअर केमिकलबद्दल पण, तर मला नक्की तुम्ही कमेंट करा. Thank you for watching. Bye, good night, see you tomorrow.